नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अन्न व औषध प्रशासन विभागाने त्र्यंबकेश्वर येथे केलेल्या कारवाईमध्ये चोपन्न हजार चारशे चाळीस रुपये किमतीचा भेसळयुक्त मावा जप्त केलाय. धार्मिक स्थळाच्या यात्रेच्या ठिकाणी आणि येणाऱ्या उन्हाळी सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर होणारी गर्दी लक्षात घेता भेसळयुक्त मिथ्याछाप अन्नपदार्थांवर कारवाई करण्याबाबतची मोहीम हाती घेतली आहे. अन्न सुरक्षा अधिकारी गोपाळ कासार, योगेश देशमुख, प्रमोद पाटील तसेच अश्विनी पाटील यांनी शुक्रवारी त्र्यंबकेश्वर येथे अचानक छापे टाकून तपासणी केली आहे. मंदिराच्या आसपास भेसळयुक्त मावा सदृश स्पेशल बर्फीपासून पेढा आणि कलाकंद बर्फी तयार करून विक्री होत असल्याचं आढळलंय. या ठिकाणी Bholenath sweets, main road, Trimbakeshwar येथून सदोतीस हजार चारशे चाळीस रुपये किमतीचा अठ्ठ्याहत्तर किलो कुंदा लूज, नित्यानंद पेढा सेंटर, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सहा हजार सहाशे रुपये किमतीचा बावीस किलो स्वीट हलवा श्याम तसेच तीन हजार नऊशे रुपये किमतीचा ते तसेच तीन हजार नऊशे रुपये किमतीचा तेरा किलो हलवा ग्वाल, भोलेहर प्रसाद पेढा प्रसाद भंडार, उत्तर दरवाजा येथून सहा हजार सहाशे रुपये किमतीचा बावीस किलो हलवा ग्वाल असा एकूण चोपन्न हजार चारशे चाळीस रुपये किमतीचा कुंदा आणि हलवा या नावाने भेसळयुक्त पेढे आणि कलाकंद बर्फी तयार करण्यासाठी वापरात येणारा मावा सदृश अन्नपदार्थांचा साठा जप्त करण्यात आलाय. त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या घंटागाडीमध्ये हा जप्त केलेला माल टाकून कचरा डेपोमध्ये नष्ट करण्यात आलाय. सदर प्रकरणी घेतलेले नमुने अन्न विश्लेषकास पाठवण्यात आले असून अहवाल आल्यावर कायद्यानुसार उल्लंघनाबाबत पुढील कारवाई करण्यात येणार आहे. नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.